नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. मग आता तुम्ही म्हणसाल नेहमी तर आपण पेपर कटिंग पाहतच असतो, तर आजच्या पेपर कटिंगमध्ये वेगळं काय आहे? तर आजच्या पेपर कटिंगमध्ये मी मागील गळा बोटनेक घेणार आहे, त्याचबरोबर पुढील गळा V गळा घेणार आहे आणि V गळा हा जास्त असणार आहे, 8.5 ते 9 इंचाचा आपण घेऊ शकतो. मग अशा वेळेस तुम्ही कटोरी कशी घेतली पाहिजे, कटोरीची मापं कशी टाकली पाहिजे, मोंढा उंची किती, शोल्डर किती, प्रत्येक गोष्टीची माहिती, आपल्याला तो कटोरी ब्लाऊज परफेक्ट बसला पाहिजे, परत शोल्डरला व्यवस्थित बसला पाहिजे. तर मी त्याची तुम्हाला पेपर कटिंग आज सांगणार आहे. तर त्या ठिकाणी बघा, या ठिकाणी आपला गळा असा जास्त येणार आहे. परत इथली जी आपली हुकलुकच्या साईडला जी कटोरीचा भाग असतो तर तो एकदम कमी 2 ते 2.5 इंचाचा, मग तुम्ही तो एकदम कमी सुद्धा घेऊ शकता. खालची क्रॉसपट्टी आपली जेवढी आपण नेहमी घेतो त्याचप्रमाणे घेणार आहे. फक्त कटोरीचा जो भाग असतो तर तो आपण नेहमी काय करत असतो, 4.5 इंच, 4.5 इंच, 5 इंचाचा घेत असतो, पण या ठिकाणी आपण 2 ते 2.5 इंचाचाच घेणार आहे. त्याचबरोबर आपल्याला मोंढ्यातील आणि कटोरीमधील अंतर किती घेतलं पाहिजे हे सुद्धा मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, मध्येच कोणी सोडू नका. मी तुम्हाला बऱ्याच टिप्स सांगणार आहे एकदम छोट्या छोट्या. बोटनेक ब्लाऊज आपण मागील गळा आपला कमी पण घेऊ शकतात किंवा तुम्ही बोटनेक गळा आपण किती घेत असतो, जास्तीत जास्त 4.5 इंचाचा घेतो आणि कमीत कमी 3 इंचाचा घेत असतो. तर याची तुम्हाला मी सगळी सविस्तर माहिती सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. मग जे कोणी नवीन आहेत, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका की आजची पेपर कटिंग तुम्हाला कशी वाटली. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया पेपर कटिंगला. या ठिकाणी बघा, मागील बोटनेक पुढील V गळा कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग. याची मापं आहेत पूर्ण उंची 13.5, छाती 36. पुढील गळा 8.5 ते 9 इंच घेतला तरी चालेल, मागील 4.5, बाही आवडीप्रमाणे आणि शोल्डर या ठिकाणी 16 आहे. तर आता आपण पेपर कटिंग कशी केली पाहिजे, आता आपल्याला गळा रुंदी, मोंढा उंची किती घ्यायची ते तुम्हाला मी सविस्तर सांगते. शोल्डर 16 आहे तर त्यातून आपण किती वजा केले पाहिजे, 2 इंच. आता या ठिकाणी बघा, पूर्ण उंची 13.5 आहे, 1 इंच आपण जास्त घेणार.
जर आपण दोन्ही पेपर कटिंग एकत्र केले तर आपण 1 इंच जास्त घेणार आणि फक्त मागीलच कटिंग करणार असेल तर अर्धा इंच जास्त घेणार. आता वरती आपण लाईन मारून घेतली शोल्डरसाठी, तर आता आपल्याला शोल्डर किती घेतली पाहिजे, तर या ठिकाणी आपली शोल्डर पूर्ण, आता शोल्डर प्रत्येकाची वेगवेगळी असणार आहे, तर तुमच्या शोल्डरनुसार तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर माझी शोल्डर या ठिकाणी 16 आहे, 2 वजा केल्यानंतर 14 मिळते. 14च्या निम्मे या ठिकाणी आपण 7 वरती मार्किंग करणार. आता मोंढा उंची पण मी या ठिकाणी 7 ते 7.25 घ्यायची. छातीचा चौथा भाग, 36 छातीचा ब्लाऊज आहे तर 9, शिलाई मार्जिन 2 इंच, 1.5 ते 2 इंच या ठिकाणी घ्यायची. गळा रुंदी या ठिकाणी शोल्डर आपण 3 इंच घेऊया आणि राहिलेली 4 इंच आपली ही गळा रुंदी असणार आहे. या ठिकाणी बघा आपण 3 इंच शोल्डर घेतली आणि गळा रुंदी 4 घेतली. या ठिकाणावरून मोंढ्याचा आकार देण्यासाठी 0.75 इंच आतमध्ये घ्यायची आणि शोल्डरला जॉईन करायचं. बाकीची पेपर कटिंग करताना आपण बाहेरच्या साईडला 0.75 इंच घेऊन मोंढ्याचा आकार देतो, पण शोल्डर जेव्हा जास्त असते बोटनेक ब्लाऊजला आपण आतल्या साईडला घेतो. आता आतील पासून आपल्याला 1.5 इंचावरती मागील मोंढ्याचा पॉइंट घ्यायचा आणि पुढील मोंढ्यासाठी 0.75 इंचावरती पॉइंट घ्यायचा. दोन्हीतलं अंतर 0.75 इंच असलं पाहिजे याची काळजी घ्यायची. आता मागील मोंढ्याचा आकार एकदम लाईटमध्ये आपण डॉट डॉटने आधी आकार देऊन घ्यायचा आणि नंतर डार्क करायचं. आता हा आतील मोंढ्याचा आकार. आता आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची, तर या ठिकाणावरून सरळ एक लाईन मारायची निम्म्यापर्यंत. इकडून 3.5 म्हणजे बाकीच्या आपण ब्लाऊजला कसे 3.5 आणि मोंढ्याच्या खाली 2.5 घेतो त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा घेतलेले आहे. आता गळा उंची 8.5 ते 8.75 मी या ठिकाणी गळा उंची घेतली समोरची आणि अशी तिरकस लाईन मारून घ्यायची व्ही आकाराची.
त्यानंतर आपल्याला कटोरीसाठी मध्य घ्यायचा. तर मध्य 5.5, घडी आपली 11 आलेली आहे आणि या ठिकाणावरून 2 इंच वरती घ्यायचे. आता मोंढ्यातील अंतर या ठिकाणी बघा 3 इंच घ्यायचे. बाकीच्या ब्लाऊजसाठी जशी गळा उंची वाढते तशी आपण 2, 2.25, 2.5, 2.75 इंच घेतो. त्याप्रमाणे शोल्डर वाढली का आपली या ठिकाणी मोंढ्यातील अंतर पण वाढतं. आता या ठिकाणी आपल्याला गळ्यापासून किती घ्यायचे, तर या ठिकाणी आधी आपण एक बॉक्स तयार करून घेऊया. हा डार्क करायचा नाही, लाईटमध्ये फक्त आपल्याला गोलाई द्यायची कटोरीला, त्यासाठी. इथपर्यंत लक्षात आलं. आता या ठिकाणी बघा व्ही आकार दिलेला आहे तर त्याचा मध्य घ्यायचा. तर या ठिकाणी बघा मध्य 9.5 9 आलेला आहे, तर 9च्या मध्ये 4.75 वरती आपण या ठिकाणावरून अर्धा इंच घेतले आणि लाईट गोलाई द्यायची. थोडंसं बाहेर गेले तरी आपण ते कट करताना व्यवस्थित कट करू. आता कटोरीला गोलाई द्यायची. तर या गळ्यापासून आपण नेहमी काय करतो, अर्धा इंच घेतो. तर या ठिकाणी बघा 3 इंच आहे, तर या ठिकाणी 1.25 इंचावरून अशी गोलाई द्यायची. आता आपण कट करून घेऊया. कट करायच्या पहिले आपल्याला उतार द्यायचा आहे मुंड्याच्या साईडला. तर इथं या ठिकाणी आपण अर्धा ते 0.75 इंचावरती हा उतार द्यायचा असतो. तर मी ह्या ठिकाणी 0.75 इंचावरती उतार दिलेला आहे. आता पेपर कटिंग मागील पुढील कटिंग आपण एकत्र करतो तर पेपर हलणार नाही याची काळजी घ्यायची. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर पिन सुद्धा लावू शकता आणि कटिंग करून घ्यायची. मागील मुंड्याचा आकार, आपला डावा हात पेपरवरती असला पाहिजे याची काळजी घ्यायची. हा उतार सुद्धा कट करून घ्यायचा आणि या ठिकाणी कट मारायचा.
आता आपण समोरील भाग साईडला ठेवूया आणि मागील गळा कट करून घ्यायचा. तर या ठिकाणी बघा 4 इंच आपली गळा रुंदी घेतलेली आहे. गळा उंची या ठिकाणी आपण 4.5 ठेवणार. या ठिकाणी आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा. तर खालच्या साईडला मी थोडंसं अर्धा इंच जास्त घेते, 4.5 घेतलेले आहे आणि तिरकस अशी लाईन मारायची. जास्त पण आपल्याला पसरट घ्यायचा नाहीये. आता खालच्या साईडला तुम्ही या ठिकाणी आधी आपल्याला उंची घ्यायची. उंची या ठिकाणी बघा मी खालून अर्धा इंच कमी करते. मागील उंचीमध्ये आपण पूर्ण उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतो. तर ही शिलाई मार्जिन तर आपण दोन्ही पेपर कटिंग एकत्र कट केली तर आपण पुढील मार्किंग करताना 1 इंच जास्त घेतले होते आणि कमरेच्या साईडला असा उतार द्यायचा. तर आधी आपण एक्स्ट्राचा जो होता ते कट करू आणि अशी गोलाई घ्यायची, मोंढ्याच्या साईडला गोलाई घ्यायची आणि हा गळा कट करायचा. त्यानंतर आपल्याला खालच्या साईडला किती ठेवायचे आहे तर आपल्याला तयार 4 इंच आले पाहिजे म्हणून 4.5 वरती मी खालून मार्किंग करते. राहिलेल्या भागाचं आता या ठिकाणी तुम्ही कुठलाही आकार देऊ शकतात किंवा नाही दिला तरी चालेल, ते तुमच्या आवडीप्रमाणे. तर 5 इंच घेऊन मध्य इथं 2.5 इंच घेतला आणि इथून आपण बघा 1.5 इंच, 1 ते 1.5 इंच घ्यायचे आणि वेगळा कुठलाही आकार तुम्ही खालच्या साईडला देऊ शकतात. आणखीन आपल्या ब्लाऊजला लुक छान येतो. आणि याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही थोडंसं मोठं कटिंग करायचं असेल तर स्क्वेअरमध्ये व्यवस्थित कटिंग करा. आणि ही मागील टक्स उंची अशा पद्धतीने मागील पेपर कटिंग होणार, ही अशी होणार आहे गळा ते आपला. आता पुढील बघूया. पुढील आता कटिंग करताना या ठिकाणी बघा आधी क्रॉस पट्टी कट करून घ्यायची. आतील मोंढा, उतार आपण दोन्ही एकत्र कट केलेला आहे आणि या ठिकाणी गळा. मी तुम्हाला म्हणलं होतं गळा आपला थोडासा आत गेलाय, तर मी या ठिकाणी या पद्धतीने आपला समोरचा येणार. आता खोलल्यानंतर या ठिकाणी बघा असा दिसणार आहे. जर तुम्हाला वाटलं तर या ठिकाणी आणखीन थोडंसं कट करायचं तर तुम्ही करू शकता असं चेक करून. आणि त्यानंतर आपल्याला ही कटोरी कट करायची. आता ही कटोरी वाढवायची आहे. कटोरी वाढवताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची, का आपला व्ही आहे तर आधी आपल्याला ही मूळ कटोरी पूर्ण आखून घ्यायची. आपण कितीही आपला सराव झाला तरी मूळ कटोरी आखल्याशिवाय वाढवायची नाही. पुढच्या साईडला आपण 1.5 इंच घेतो, मोंढ्याच्या साईडला 1 इंच आणि ह्या कटोरीच्या साईडला आपण अर्धा इंच घेतो. या ठिकाणी मी बघा पाव इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला हुकलुकची पट्टी लावताना अडचण कोणती येऊ नये म्हणून सरळ थोडंसं घेऊन या ठिकाणी आपण तिरकस लाईन मारून घेतली आणि साईडनी गोलाई द्यायची. आता याचा मध्य घ्यायचा तर 8.5 आले, 4.25 वरती मध्य घ्यायचा आणि खालच्या साईडला 1.5 इंच वाढवायचे आणि आपण आता हे जोडून घेणार. त्याचबरोबर आपल्या टक्स उंची किती असली पाहिजे तर आपली टक्स उंची 2.5 इंच घ्यायची, दोन्ही साईडनी 1.25 इंच हे टक्स अंतर. मग कपड्यावर सुद्धा आपण याच पद्धतीने शिवताना टक्स अंतर, टक्स उंची घ्यायची आहे. आता ही कटोरी कट करून घेऊया. आता साईडनी कट करायचं. या ठिकाणी पण आपण बघा वाढीव कुठेही एक्स्ट्राचा जशी मार्किंग केली त्याचप्रमाणे या ठिकाणी कटिंग करतोय. या ठिकाणी बघा पाव इंच जे मी सरळ लाईन मारले कारण की ते आपल्याला हुकलुकची पट्टी लावताना सोपं जाईल. ही आपली पेपर कटिंग अशी झालेली आहे.
आता बाहीची कटिंग करायची. बाही आपण आपल्या आवडीप्रमाणे कोणतीही लावू शकतो. तर मी या ठिकाणी बघा बाही उंची आपल्या आवडीप्रमाणे घ्या. मी नॉर्मल तुम्हाला 7 इंचाच्या बाहीपर्यंत सांगते. घडी आपण 9.5ची घेतली, 36 छातीचा आहे, मोंढा उंची जास्त आहे त्यामुळे अर्धा इंच जास्त घेतले आणि जर शिवताना जास्त वाटलं तर आपण हा चेक करूनच आपण बाही लावतो. आता राहिलेल्या भागाचे आपण 1.5 इंच घेतले आणि राहिलेल्या भागाचे बॉक्स तयार करून घ्यायचा मध्य घेऊन. या ठिकाणी बघा शोल्डरला आपल्याला 1.25 इंच पुढे घेऊन 1.25 ते 1.5 इंच घेऊन अशी मागील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा, पुढील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. तर तुम्ही म्हणता शोल्डरला इथं बरोबर तुम्ही एका लाईनमध्ये आपण 1.5 इंचापर्यंत सरळ घेतो, 1.25 ते 1.5 इंचापर्यंत. ते का बाही व्यवस्थित बसते, मोंढ्यामध्ये खेचली जात नाही आणि खालच्या साईडला अर्धा ते 0.75 इंच आत घेऊन अशी तिरकस लाईन मारून घ्यायची. खालच्या साईडला अस्तरची बाही असेल तर तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे, बिना अस्तरच्या बाहीला 1.5 इंच जास्त घ्यायचे. दुमडपट्टी आपली 1 इंचाची असते, तर ते तुम्ही तुमच्या ब्लाऊजनुसार त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा ब्लाऊज शिवता त्यावेळेस वाढवू शकतात. तर ही बाही उंची 7.5 इंचाची मी तुम्हाला दाखवली, 6.5 ते 7 पर्यंत उंचीचा पेपर होता. या ठिकाणी बघा आपण 1.5 इंच जिथं घेतलेले आहे तर आपली फिटिंग अशी बरोबर आपलं माप आलेलं आहे. आता पूर्ण पेपर कटिंग आपण बघूया की आपली पेपर कटिंग कशी झालेली आहे. तर हे मागील भाग आहे, हा पुढील आणि क्रॉस पट्टी. आणि आपली ही बाही. तर तुम्हाला आजची पेपर कटिंग कशी वाटली? ज्यांनी कोणी आणखीन सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.